प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि सज्जन हो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम आणि अनेक अनेक शुभेच्छा. प्राचीन भारतातील अद्भुत कथा या मालिकेतील तिसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. सज्जन हो, कथासरित्सागर हा ग्रंथ सोमदेवाने मूळ गुणाढ्य यांनी लिहिलेल्या बृहत्कथा नावाच्या ग्रंथातून संकलित केलेला आहे. बृहत्कथेचा हा मूळ ग्रंथ गुणाढ्य यांनी पैशाची भाषेत लिहिला होता, पण मूळ बृहत्कथा आता काळाच्या पडद्याआड गेली आहे. ती आपल्याला पुन्हा काही पाहायला मिळेल असं वाटत नाही. सोमदेवाच्या कथासरित्सागर ग्रंथानंतर बृहत्कथा या महान ग्रंथाचा अंत झाला असं म्हटलं जातं. बृहत्कथा या पैशाची भाषेतील लिखाणावर आधारित अनेक प्राकृत ग्रंथही लिहिले गेले. विक्रम संवताच्या पहिल्या शतकाच्या सुमारास गुणाढ्यांनी बृहत्कथेच्या रूपात सुरू केलेला साहित्यिक यज्ञ, ती साहित्य लेखनाची प्रक्रिया पुढे एक हजार वर्ष चालू राहिली. संस्कृत आणि प्राकृत भाषेतल्या अनेक प्रतिभावान लेखकांनी त्यावर आपलं साहित्य लिहिलं. सोमदेवाचा कथासरित्सागर हा बृहत्कथेच्या विकासातील शेवटचा दुवा आहे. गुणाढ्याच्या या महान कथेने आपल्या देशातल्या काव्य आणि कथा साहित्यावर महाभारताप्रमाणेच लोकप्रियता आणि प्रभुत्व मिळवलं होतं. आज ते लिखाण काळाच्या अफाट विस्तारात कुठे गायब झालंय कुणास ठाऊक. कालिदास, सुबंधू, बाण, दंडी, धनिक, गोवर्धन इत्यादी आचार्यांनी या महान कथेबद्दल अनेक स्तुतीपर शब्द लिहिले आहेत. खरोखरच ती भारतीय साहित्याची एक अद्भुत निर्मिती होती. गुणाढ्य आणि त्यांचं लेखन केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण भारतीय द्वीपकल्पात पसरलेलं होतं. गुणाढ्याची बृहत्कथा ही नेपाळी भाषेत देखील अनुवादित झालेली आहे. सज्जन हो, ह्या गुणाढ्याची महान कहाणी इतक्या तपशीलवार आम्ही जी सांगितली त्याचं कारण म्हणजे गुणाढ्याचा संदर्भ ह्याच कथेच्या पुढील भागात आलेला आहे. असो सज्जन हो, आता मी तुम्हाला मागच्या भागाच्या पुढली गोष्ट सांगतो. जेव्हा देवी पार्वतीला पुष्पदंताच्या गुन्ह्याबद्दल कळलं तेव्हा ती खूप रागावली. मग संतप्त झालेल्या पार्वतीनं पुष्पदंताला बोलावून घेतलं. पुष्पदंताला आता समजलं होतं की घटना अतिशय गंभीर घडलेली आहे, म्हणून त्याने त्याचा मित्र माल्यवान यालाही सोबत घेतलं आणि दोघेही पार्वतीसमोर उभे राहिले. पार्वती भयंकर रागावली आणि म्हणाली, या पुष्पदंतानं आमच्या गुप्ततेचा भंग केला आहे आणि शिवजी मला सांगत असलेली कथा यानं लपून ऐकली. एवढंच नव्हे तर ती कथा त्याची पत्नी जया हिला देखील सांगितली, अन्यथा ही कहाणी कोणाला बरं माहिती आहे, म्हणून पुष्पदंताला मी शाप देते.
हे ऐकून माल्यवानाने पुष्पदंताच्या वतीने माफी मागितली. तेव्हा पार्वतीला माल्यवानाचा देखील राग आला आणि तिने त्या दोघांनाही शाप दिला. संतप्त पार्वतीने शाप देताना म्हटलं, तुम्ही दोघांनी मानवी योनीत जन्म घ्या. हे ऐकून दोन्ही गणांनी जयेसह पार्वतीच्या पाया पडून क्षमा मागितली. तेव्हा पार्वतीने शापाचा अंत सांगितला आणि तिने म्हटलं की सुप्रतीक नावाचा यक्ष त्याचा स्वामी कुबेर याच्या शापामुळे विंध्यारण्यामध्ये पिशाच्च होऊन राहतो आहे. तिथे तो काणभूती या नावाने प्रसिद्ध आहे. हे पुष्पदंता, जेव्हा तू या काणभूतीला पाहशील आणि तुझ्या मागील जन्माचे स्मरण करून त्याला ही सात विद्याधरांची गुप्तकथा सांगशील, तेव्हा तू शापातून मुक्त होशील. आणि जेव्हा हा माल्यवान काणभूतीकडून ती कथा ऐकेल आणि त्यांचा प्रसार करेल, तेव्हा हा माल्यवान देखील मुक्त होईल आणि काणभूती देखील मुक्त होईल. असं म्हणत नगनंदिनी पार्वती शांत झाली आणि दोन्ही गण काही क्षणातच तिथून अदृश्य झाले. त्यानंतर काही वर्ष उलटल्यानंतर करुणापूर्व पार्वतीने शिवाला विचारलं, हे प्रभो, माझ्यामुळे शापित झालेले हे दोन गण पुष्पदंत आणि माल्यवान कुठे जन्मले आहेत? त्यांची काय वार्ता आहे? मग चंद्रशेखर शिव म्हणाले, प्रिये, पुष्पदंताचा जन्म कौशांबी नावाच्या महानगरात वररुची या नावाने झालेला आहे आणि त्याचा मित्र माल्यवान याचा जन्म सुप्रतिष्ठित नावाच्या शहरामध्ये गुणाढ्य या नावाने झाला आहे. ही त्या दोघांची आत्तापर्यंतची ज्ञात कहाणी आहे. हे बोलून भगवान शिव शांत झाले. पार्वतीला तिच्या सतत सेवेत असलेल्या नोकरांच्या शापामुळे झालेल्या अपमानाबद्दल खूप दुःख झालं होतं. म्हणून तिचं मनोरंजन करण्यासाठी शिव आणि पार्वती कैलासात नदीच्या काठावर, ज्यामध्ये कल्पलतांचे वृक्ष होते, अशा घरात राहू लागले. सज्जन हो, महाकवी सोमदेव भट्ट यांनी लिहिलेल्या कथासरित सागराचे कथापीठ या दीर्घ प्रकरणाचा पहिला तरंग येथे संपतो. आता तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो. कथासरित्सागर हा अद्भुत ग्रंथ अलिफ लैलाच्या कहाणीपेक्षा प्राचीन आहे आणि अलिफ लैलाच्या अनेक कथांचे मूळही त्यात आढळतं. केवळ इराणी आणि तुर्की लेखकांनाच नाही तर पाश्चात्य जगालाही या पुस्तकातून अनेक कल्पना मिळालेल्या आहेत. सज्जन हो, आज मी तुम्हाला या मालिकेतील पुढे येणाऱ्या कथा कशा असतील, म्हणजे कशा तऱ्हेच्या असतील हे देखील सांगतो. कथासरित्सागराच्या रूपात सोमदेवाने कथांचा इतका महासागर निर्माण केलेला आहे की त्यात काही अद्भुत कुमारिका, तरुणी आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या राजांच्या, राजपुत्रांच्या कथा, राजांची शहरं, राज्य यंत्रणा आणि कटकारस्थानं, जादू, जादूटोणा, कपट, खून आणि युद्ध यांचा समावेश आहे. इतकंच नाही तर त्यात रक्तपिपासू वेताळ, राक्षस, भूत, आणि पशुपक्ष्यांच्या खऱ्या आणि काल्पनिक कथा देखील आहेत. तसंच भिकारी संत, मद्यपी, चोर, जुगारी, वेश्या, वाईट स्त्रिया इत्यादी सर्वसामान्य लोकांच्या कथा देखील यात समाविष्ट केलेल्या आहेत. हा कथाग्रंथ भारतीय कल्पना विश्वाचा आरसा आहे. अशा तऱ्हेच्या कथांचा खजिना सोमदेवाने आपल्या भावी पिढ्यांसाठी ठेवला आहे. कथासरित्सागरमधील वेताळ पंचवीशी नावाच्या पंचवीस कथांचा एक अद्भुत संग्रह आहे. कथासरित्सागरात पंचतंत्रातल्या अनेक कथा विखुरलेल्या आहेत आणि सोमदेवाला मूर्खांच्या कथा लिहिण्यात तर खूप रस होता. सज्जन हो, आता तुम्हाला पुढच्या तरंगातील म्हणजे अध्यायातील कथा पुढील भागामध्ये सांगू. जर तुम्हाला हा उपक्रम आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच मनोरंजक कथा निरंतर ऐकण्याकरता तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूच. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि तुम्ही ऐकलेल्या गोष्टी मुलांना जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.